जय सियाराम. मी सौ योगिता अतुल पालयेकर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मध्ये, जी निघाली आहे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्रचार्यजी यांच्या संकल्पनेतून वसुंधरेचे संवर्धन करा अशी जनजागृती करत रामानंद संप्रदायाच्या उपपीठ मराठवाडा म्हणजेच श्री क्षेत्र माऊली माहेर सिमूरगव्हाण येथून श्री क्षेत्र नाणीजधामच्या पवित्र मार्गावर दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आज आहे दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, या दिंडीचा तब्बल तेरावा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. चला तर मग आपणही पाहूयात या वसुंधरा पायदिंडीचा पुढचा प्रवास.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी
मध्यान्ह पूजा, यात्रिकींचा व इतर भाविकांचा महाप्रसाद व अल्पविश्रांती या सर्वांनंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना सुंदररित्या सजवलेल्या आणि आकर्षित दिसणाऱ्या रथामध्ये पुनश्च विराजित करण्यात आले व यानंतर वसुंधरा पायदिंडीने पुढील नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
वासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
वसुंधरा संवर्धनाच्या जनजागृतीचे कार्य, वृक्षारोपणाचे महत्त्व व स्वच्छता अभियानाचा संदेश देत चालणारी ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे शिवराय हॉटेल, दिघंची, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी. अतिशय उल्हासपूर्ण वातावरणात येथे दिंडीचे स्वागत करण्यात आले. सर्वच यात्रिकी व इतर भाविकांच्या अल्पोपहाराची उत्तम सोय या ठिकाणी करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पंचोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले. या सायंकाळच्या अल्पोपहाराचे ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे अंकुश नाथ यमगर. अन्नदाता सुखी भव याप्रमाणे या अन्नदात्यांचे मनपूर्वक कौतुक. वृक्ष हे मानवासाठी जीवन आहे. कोरोनासारख्या महामारीच्या काळात झाडांपासून मोफत मिळणाऱ्या ऑक्सिजनचे महत्त्व आपणा सर्वांना कळले असेलच आणि त्यासाठीच प्रदूषित हवा शुद्ध करण्यासाठी व प्राणवायूमध्ये वाढ होण्यासाठी मार्गस्थ असणाऱ्या या दिंडीमध्ये ठिकठिकाणी वृक्षारोपण केले जात आहे. आज सायंकाळी श्रीराम मंगल कार्यालय, दिघंची, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी वृक्षारोपण संपन्न झाले. हे वृक्षारोपण करण्यासाठी श्री विठ्ठल दादासो बाड, सरपंच, ग्रामपंचायत विठ्ठलपूर, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, तसेच श्री राजेंद्र धर्मराज येवळे, ग्रामपंचायत अधिकारी विठ्ठलपूर आदी मान्यवर उपस्थित होते. या मान्यवरांच्या उपस्थितीत हा उपक्रम सुंदररित्या पार पडला. म्हणूनच उपस्थित मान्यवरांचे आभार.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
वसुंधरा पायीदिंडी रस्त्याने चालत असताना रामानंद संप्रदायाचे हिंदू संग्राम सैनिक अतिशय शिस्तबद्धपणे आपली सेवा बजावतात. रस्त्यावरील वाहनांना कोणताही अडथळा येऊ नये याची काळजी ते घेतात. यामुळे प्रवाशांना तसेच दिंडीतील यात्रिकींना चालताना त्रास होत नाही. दिंडीचे प्रस्थान झाल्यानंतर तेथील ठिकाण स्वच्छ करणे, पाण्याची व्यवस्था करणे अशा प्रकारे जी सेवा पडेल ती सेवा ते अतिशय आनंदाने बजावतात. कारण हिंदू संग्राम सेनेचे ब्रीद वाक्यच आहे, जिथे कमी तिथे आम्ही. त्यामुळे त्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
दिंडी प्रशासनाचे नियोजन याचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. सकाळचा नाश्ता ते दुपारचे जेवण, संध्याकाळचा नाश्ता ते रात्रीचे जेवण, एवढेच नाही तर यात्रिकींची सर्वोत्तपरी व्यवस्था, ज्यामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी एक वाहन आहे, जे दिंडी जशी मार्गस्थ होत आहे तसे ते देखील यात्रिकींची तहान भागवत पुढे वाटचाल करत आहे. यासोबत यात्रिकींची गैरसोय होऊ नये म्हणून फिरते शौचालय याची सुद्धा व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे रथाची सजावट आणि त्यासाठी दर्शनास येणारे भाविक या सर्व गोष्टींचे नियोजन हे अगदी वाखणण्याजोगे आहे. दिंडी प्रशासन अगदी आत्मीयतेने, तन्मयतेने आणि लक्षपूर्वक प्रत्येक गोष्टीचे नियोजन करत आहे. आणि या सर्वांमधून हेच दिसून येत आहे की जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी आपल्या लेकरांची, अर्थातच जे यात्रिकी आणि भाविक भक्तगण दिंडीमध्ये सहभागी आहेत त्यांची सर्वोत्तपरी काळजी घेत आहेत, त्यांच्यावर लक्ष देत आहेत.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
सूर्य आता मावळतीस येऊ लागला आहे. मजल दर मजल करत आणि मुखातून गुरूंचे नामस्मरण करत श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने मार्गस्थ असणारी ही वसुंधरा पायीदिंडी आता श्रीराम मंगल कार्यालय, दिघंची, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचत आहे. सर्व भाविकांच्या उपस्थितीत वाजत गाजत फुलांच्या पायघड्या, सुवासिनींकडून औक्षण आणि युवांच्या ढोल ताशांच्या गजरात या वसुंधरा पायीदिंडीचे आणि पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे स्वागत करण्यात आले.
नाथ महंता तुझी योगी राया.
यानंतर जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना फुलांनी सजवलेल्या व पूजेच्या साहित्यांची उत्कृष्ट मांडणी केलेल्या भव्य व्यासपीठावर विराजमान केले गेले. रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूजन करण्यात आले. त्यानंतर यात्रिकी तसेच सर्व भाविक भक्त सोबत फुलांच्या आणि धूप कापुराच्या सुगंधामध्ये भावपूर्ण वातावरणात सांजारती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी.
मंत्रमुग्ध करणाऱ्या आणि मनास तल्लीनता देणाऱ्या सांजारतीनंतर रात्रीच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या रात्रीच्या महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचा देखील समावेश केला आहे. ज्या अन्नदात्यांनी या महाप्रसादाचे व गोड पदार्थाचे अन्नदान केले त्यांचे नाव आहे शिवाजी पुकळे. या अन्नदात्यांचे मनपूर्वक कौतुक. आज ही वसुंधरा पायीदिंडी श्रीराम मंगल कार्यालय, दिघंची, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी मुक्कामासाठी थांबणार आहे. रात्री शेजारती करण्यात येईल. सर्व वसुंधरा पायदिंडीमधील यात्रिकी आज येथेच विसावा घेतील. चला तर मग आपण सुद्धा आज इथे विश्रांती घेऊया आणि भेटूया उद्या सकाळी एका नवीन ऊर्जेसह. तोपर्यंत जय सियाराम.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी.